Zee चोवीस तासनं उघडकीला आणलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणामधला सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली आणि अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी त्यांनी या पत्रकार परिषदेत केली. Ajit Pawar हे पदावर असेपर्यंत या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होणार नाही असं Anjali Damania यांनी म्हटलेलं आहे. अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा आणि त्यांच्या पालकमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी Anjali Damania यांनी केली. तसंच या व्यवहाराची पूर्ण माहिती ही पार्थ पवारांना होती. कंपनीमध्ये त्यांची नव्याण्णव टक्के भागीदारी आहे, मात्र तरी देखील त्यांच्यावर गुन्हा का दाखल झालेला नाही असा सवाल Anjali Damania यांनी उपस्थित केला आहे. तर पार्थ पवारांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशी मागणी Anjali Damania यांनी या पत्रकार परिषदेतून केली आहे. तर Anjali Damania यांनी आज ही पत्रकार परिषद घेतली. मात्र हा घोटाळा, पुण्यातला हा जमीन गैरव्यवहार घोटाळा झी चोवीस तासनं उघडकीला आणला होता. या संपूर्ण प्रकरणाचा बारीक कंगोरा झी चोवीस तासनं सगळ्यांसमोर आणलेला होता, जगासमोर ही सगळी माहिती आणलेली होती आणि याच संदर्भात Anjali Damania यांनी झी चोवीस तासचं कौतुक केलेलं आहे. आणि आमच्या प्रतिनिधी मनस्वी पाठक यांच्याबरोबर बातचीत करताना काय म्हणाल्या Anjali Damania, पाहूया.
parth pawar पार्टनर असणाऱ्या amadea कंपनीचा पुण्यातला जमीन घोटाळा झी चोवीस तासनं समोर आणला आणि आता ह्या घोटाळ्याचे एका पाठोपाठ एक असे धक्कादायक पदर उलगडत चाललेले आहेत. अर्थातच या घोटाळ्यासंदर्भात सरकारनं चौकशी समिती बसवलेली आहे, मात्र आता या चौकशी समितीवरच एक भलं मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania आहेत. अंजलीताई, ज्या पद्धतीने आपण बघतोय की चौकशी समिती तर नेमण्यात आली, मात्र या चौकशी समितीतल्या अनेक सदस्यांपैकी म्हणजे सहा सदस्यांपैकी पाच सदस्य हे आपण बघतोय की पुण्यातलेच आहेत. Ajit Pawar हे पुण्याचे पालकमंत्री आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळे आता तुमची मागणी काय आहे की ही चौकशी समिती निष्पक्ष चौकशी करू शकेल असं तुम्हाला वाटतंय का?
पहिलं तर माझी मागणी हीच आहे की उपमुख्यमंत्री पद हे अजित पवारांनी तात्काळ त्याचा राजीनामा द्यावा आणि पालकमंत्री पदाचा राजीनामा द्यावा. याचं कारण असं की कुठल्याही उपमुख्यमंत्री पदाच्यावर असलेल्या व्यक्तीच्या मुलाची चौकशी तिथले अधिकारी करूच शकत नाहीत. आणि जसं मी म्हटलं की सहापैकी जर पाच अधिकारी हे पुण्याचे असतील तर त्या समितीतनं निष्पन्न काय होणार, ती निष्पक्ष होऊच शकत नाही. आता त्याच्यात जे जिल्हाधिकारी त्याच्या त्या समितीत आहेत त्या जिल्हाधिकाऱ्यांना थेट डिसेंबर दोन हजार चोवीस पासनं सगळंच प्रकरण माहीत होतं. कारण शीतल तेजवानींनी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला त्यांना पत्र लिहिलं होतं, त्या पत्राची कॉपी झी चोवीस तासनी दाखवली. आणि एवढं सगळं असताना त्या माणसाला त्या समितीमध्ये घेणं कितपत योग्य आहे हा दुसरा प्रश्न. तर आत्ताच्या घटकेला आपण बघतोय की एफ आय आर झाला म्हणून मी पुढे आणि एक खुलासा केला की बाबा हे एफ आय आर झाला कोणावर, ते एक दिग्विजय पाटीलवर आणि एक शीतल तेजवानीवर, तर हे करता येतं का? तर अमेडिया एंटरप्राइजेसनी ही जमीन विकत घेतली आणि त्याच्यात एक पत्र आहे ज्याच्यात parth pawar आणि दिग्विजय सही यांच्या दोघांच्या सह्या आहेत आणि अमेडिया एंटरप्राइजेस याची सही करण्याचे, अग्रीमेंट करण्याचे अधिकार हे दिग्विजय पाटलांना देतात.
दोघांच्या सह्या आहेत.
म्हणजे पार्थ पवारला याची पूर्ण कल्पना आहे. तर म्हणून मी आता हे सगळे पेपर घेऊन पुण्याच्या पोलिसांना देणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की तात्काळ या एफ आय आरमध्ये अमेडियाचं पण नाव हवं, पार्थचं पण नाव हवं, या सगळ्यांना अटक झाली पाहिजे. म्हणजे पार्थला, दिग्विजयला आणि शीतलला ही तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्यांची चौकशी झाली पाहिजे. पहिलं म्हणजे मला झी चोवीस तासचे अभिनंदन करायचं आहे की त्यांनी हा इतका गंभीर आणि विषय जो आधी अगदी मुद्देसूद मांडला, तर त्याबद्दल खरंच तुमचं अभिनंदन. आणि ज्या पद्धतीने आता याच्यातले सगळे खुलासे होत आहेत हे झालेच नसते जर तुम्ही हा विषय बाहेर काढला नसता तर. त्यामुळे महाराष्ट्राने, उभ्या महाराष्ट्राने तुमचा धन्यवाद मानले पाहिजेत. आता मला असं वाटतं की जेव्हा आपण कोर्टात जातो त्याच्या आधी ना आपल्याला कायद्याने सगळे लीगल रेमेडीज एक्झॉस्ट करायला लागतात, तर म्हणून मी ते सगळे करते. पोलिसांना पत्र दिलं, महसूल मंत्र्यांना, ई ओ डब्ल्यूला, ई डीला आणि होम डिपार्टमेंटला. हे दिल्यानंतरच जर त्यांनी कारवाई केली नाही तरच मला कोर्टात जाता येतं आणि जे मी जाणार आहे.
नक्कीच. त्याच्यामुळे इथून पुढे पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्यासंदर्भातले सगळे कागदपत्र घेऊन आपण कोर्टात जाऊ आणि इतकंच नाही तर पार्थ पवारांवरती गुन्हा का दाखल करण्यात येत नाहीये हा प्रश्न घेऊन आपण Pune पोलिसांना देखील भेटणार असल्याचं Anjali Damania म्हणतायत. कॅमेरामन प्रकाश सामनशी पाठक, Zee 24 Taas, मुंबई.